पुढच्या रिपोर्टकडे वळूया. दुसऱ्या महायुद्धातील मराठा लाईट इन्फंट्रीच्या शौर्याचं ब्रिटनच्या राजानं कौतुक केलंय. मूळ solapurचे असलेले आणि गेल्या 56 वर्षांपासून लंडनमध्ये स्थायिक झालेल्या govind kanegaonkar यांनी याबाबत माहिती दिली. King Charles यांनी buckingham palaceमध्ये 80व्या व्ही डेसाठी काणेगावकर यांना आमंत्रणही पाठवलं. मराठा लाईट इन्फंट्रीनं आम्हाला युद्धात वेळोवेळी खूप मदत केली. मराठा लाईट इन्फंट्रीचे ऋणी आहोत असे गौरवोद्गार King Charles यांनी काढल्याचं काणेगावकर यांनी सांगितलं.
मराठा लाईट इन्फंट्रीचे आम्ही ऋणी आहोत. मराठा लाईट इन्फंट्रीनं महायुद्धात वेळोवेळी आम्हाला मदत केली, त्यामुळेच आम्ही युद्ध जिंकू शकलो. हे उद्गार आहेत इंग्लंडचे राजे King Charles तिसरे यांचे. मराठा लाईट इन्फंट्री भारतीय लष्कराची शौर्यगाथा मराठा लाईट इन्फंट्री शिवाय पूर्णच होत नाही. भारतीय लष्कराच्या उच्चतम शौर्याची परंपरा मराठी वीरांनी प्रसंगी आपल्या प्राणाची आहुती देत कायम राखली, पण तेवढाच सन्मान तिला इंग्लंडसह जगभरात मिळतो. दुसऱ्या महायुद्धातही मराठा लाईट इन्फंट्रीच्या शूरवीरांनी युरोप, आफ्रिकेपासून तत्कालीन बर्मा म्हणजे आत्ताच्या म्यानमारपर्यंत पराक्रमाची शर्थ केली. naik yashwant ghadge आणि sepoy namdev jadhav यांनी दुसऱ्या महायुद्धात पराक्रमाची शर्थ करून ब्रिटनचा सर्वोच्च लष्करी पुरस्कार victoria crossही मिळवला होता. त्याशिवाय तब्बल 130 शौर्य पदकं मराठी वीरांनी मिळवली. मराठा लाईट इन्फंट्रीच्या शौर्यगाथेचं कौतुक आता खुद्द इंग्लंडचा राजा King Charles तिसरा यांनीही केलं. त्याला कारण ठरलं मूळचे solapurचे आणि आता इंग्लंडमध्ये स्थायिक झालेले govind kanegaonkar. काणेगावकर यांनी King Charles तिसरे यांना पत्र लिहून मराठी वीरांची माहिती दिली. खुद्द काणेगावकरांच्या वडिलांचे मामा विष्णुपंत कुलकर्णी यांनी उत्तर आफ्रिकेत तर आईचे मामेभाऊ गुर्जर यांनी आसाम ते ब्रह्मदेश या युद्धात सहभाग घेतला होता. या पार्श्वभूमीवर King Charles तिसरे यांना पत्र लिहून काणेगावकरांनी मराठी वीरांच्या शौर्याचा सन्मान करण्याची विनंती केली. त्यांच्या पत्राची दखल घेत King Charles तिसरे यांनी buckingham palaceमध्ये 80व्या ve day सोहळ्यात काणेगावकरांना आमंत्रण दिलं आणि काणेगावकरांशी संवाद साधला आणि मराठा लाईट इन्फंट्रीबाबत गौरवोद्गार काढले.
मला लक्षात आलं की मराठा इन्फंट्रीने एवढं काम केलंय, नुसतं ब्रिटिशांचं नव्हे हो, त्याच्या अगोदरचं आहे. म्हणून मी राजाला लिहिलं की बाबा तुम्ही त्याचं रेकग्निशन काहीतरी होऊ दे की.
तर मला आश्चर्य झालं की त्यांनी इथं ve day होता, म्हणजे व्हिक्टरी इन युरोप, 5 मेला होता. तर त्यांनी मला त्याचं आमंत्रण दिलं. जे आत्ताचे राजे आहेत ना, ते आमच्याशी बोलायला आले. ते म्हणाले की आम्ही खरंच ऋणी आहोत, we are very grateful, without the help I don't think we would have really won, असं ते सांगत होते.
1768 साली मराठा लाईट इन्फंट्री या regiment ची स्थापना करण्यात आली. लाईट इन्फंट्री याचा अर्थ अतिशय वेगवान हालचाली करून कमीत कमी वेळात मोहीम फत्ते करण्याची क्षमता. भारतीय लष्करात हा बहुमान केवळ मराठा, शीख आणि जम्मू काश्मीर या तीनच रेजिमेंट्स नाही. मराठा लाईट इन्फंट्रीच्या आज तब्बल 26 बटालियन आहेत. मराठी वीरांनी आपलं कर्तव्य, मान, साहस या ब्रीदवाक्याला जागत स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्यानंतर सर्व युद्धभूमीवर पराक्रमाची शर्थ केली. इंग्लंडच्या राजानं केलेल्या कौतुकानं या गौरवशाली परंपरेला पुन्हा झळाळी मिळाली. Bureau report, ABP Majha.